आता मी घर जासू ना, कोपरी टांगी ठीक आहे, मी पाहिजे उठस ना, एक पाचशे नोट गायब तिकस मला. मी आता जाता जाता गाडी मग पैसा मोजीले आणि पाहिजे उठणं की एक नोट कमी. मग मुद्दाम विचारावं लागतं, नात तर काही हात घालावं तरी नातले, दीदी माझ्या खिशातून पैसे घेतले होते का बेटा? नाही बाबा, मी तर तुमच्याकडे मागवून घेतो. ऊ तर काही हात घालणारच नाही खिसा. तरी विचारायचं, तू पैसे घेतले होते का दीदी? नाही, मी मागवून घेते तुमच्याकडनं, मला लागले तर. पोऱ्याले का तू पैसे लेतात का? नाही बाबा. बाईले विचारान पाहिजे. मग नावने आण बियाण बरं नाही नाही, मी काय मरू का? तू नावली सर मरायचं का माले ती पिले कोणी हातलाय का? आणि तू एवढा बाजार का उभा राहिली? नाही तुम्ही काय बी आहे की मनावर आई वाटले तर नाही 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 नाही, तुनावर कसा लिहितो बाशिंग तू नाही बांधेल होता का? तुनावर नको लिहतो, तू घेतले का? माहिती आहे, तेच घेतात. काय करतात बाया? तेच पैसे, पैसा मग पैसा अंधेरले देते. त्या कितल्या का श्रीमंत होत ना. आईकडचा प्रसाद असतो तो प्रसाद कितला भेटस सत्यनारायण? प्रसाद लिहावर तुम्ही धरतीन बोकाने जातीस का? काय नाही जातीस? काहीच नाही. प्रसाद थोडासा मिळतो, पण केवढा आनंद. मग आईकडनं थोडसच मिळेल. बायको आपलाच किस्सा माहीत काळी सण पोरले दियस आणि तीन समोर आमले सांगलं सांगी ध्यानातील काही दिशात का? तुझी देणार ना. संसार गोड आहे, बडा समजस आपले. सासू सुनांचं एवढं प्रेम मंदोदरी आणि सुलोचना. अगं तू एकटी आहे का बेटा तिथे? एकटं जरी जावं लागलं. हय पुनि श्वसुर बिभीषण तोरा, वाले तनय बालक सम मोरा. हय पुनि श्वसुर बिभीषण तोरा. अगं तिथे रामजींच्या सैन्यामध्ये तुझा सासरा आहे बिभीषण, तू एकटी आहे का? आणि वालीचा जो मुलगा अंगद आहे ना, तो माझ्या मानलेल्या बहिणीचा मुलगा आहे. वाली तनय बालक समोरा, हो, आणि एवढंच नाही, तिथे कोण कोण आहे? जांबवंत मंत्री सुग्रीवा द्विविद मयंद महाबल सेवा. जांबवंत आहे, हनुमान सारखे ब्रह्मचारी महात्मा आहेत. आणि याच्याही पुढे जानहु ब्रह्मचर्य हनुमंता शिव स्वरूप भव हर भगवंता. आणि सगळ्यात कहर एक नारी व्रत रघुवर केरा, एक पत्नी व्रतधारी. आणि शिवाय लखन सुयश तुम सुनहु घनेरा. पत्नी असताना ब्रह्मचर्य पालन करणारे लक्ष्मणजींसारखे महात्मा तिथे. जा बेटा. सुलोचनाजी गेल्या. रामायणातला दिव्य संवाद आहे सासू सुनेचा. घरोघरी अशा जोड्या झाल्या पाहिजेत सासू सुनांच्या. सासू आणि सुनांची जर मैत्री होऊन गेले, निम्मी वकिले निम्मी पोलीस रिकामा बट्टे, डॉक्टर तर बटाटा इकत फिरतील, कारण या दुखना डोकामा घालायचे. ती मन पाय पडणी नाही, वटसावित्री पुरी रो ती मन पाय पडणी नाही, ती मन पाय पडणी नाही. अहो मन गरमा दांगडो ती पुणे ना रोज ती उरली बी गडबड सरबड मा इसरी गई का काय जाय तिले तिले माहिती. फिरी उनु काम नाही करणे बाई ना बडा डिवो उडेल चेहरावर. मी देखील ना डीपी बहिणी गडा आई वटसावित्री पुरी काही लईनी नाही. म्हणतं काय जाय काही नाही. अरे म्हणतं काय जाय काही नाही सांगा ना, नाही ना काहीतरी वय चला काय गली माझ्या बड्या बाईच ना पाय पडणे, भले भले दकारात ताई दकारात ताई, आणि मी तटी उभी मन पाय पडणे नाही. आपली स्वतःनी हो आपला पाय पडाव नाही. आता तुम्ही सांगा काय वाटी, म्हणतो मला काहीच वाटावं नाही. तुमना पायरी असोचे कर्म मन पायरी <laughs> म्हणतो मन मोठं ठेव. मी सांगस ती पोरले ती दहा सहा पाय पडले. आता काय फायदाचे? आता कितला का पाय पडले ना म्हणजे जर आधी पाय पडली तर गारपीट सुरू होईल काय? स्वप्न का दिले? म्हणतो तू एक काम कर, तू कीर्तनकारनी बायको आहे, आई ध्यानमा ठेवत जाय. तुनकडे बाया वेगळी दृष्टी खाली देखते की आपल्यापेक्षा आई वैज्ञानिक सेवा मान्य आहे, तून पाय पडणे नाही, तुला राग येस, पण इथला राग नको देऊ. दखा मी तुन पाय पडले तो काय असंच म्हणतो म्हणा आजार होतो पाय पडतो, दखा मी तुन पाय पडले दिना अशी होई गे मग हसत राहा. सुलोचना रामजींकडे येते ही बातमी ज्यावेळेस रामजींच्या सैन्यामध्ये आली, रामजी.